रेडी. नमस्कार, आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगरमधील रेल्वे स्टेशन परिसरामध्ये. छत्रपती संभाजीनगर लोकसभामध्ये नेमकी हवा कोणाची आहे, कशा पद्धतीनं आहे, आपण ते जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी काही अ, ज्येष्ठ नागरिकसुद्धा असणार आहेत. त्यांचं नेमकं मत या संबंधित काय असणार आहे, कशा पद्धतीनं असणार आहे, आपण हे सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकी लोकसभेला हवा कोणाची असणार आहे. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत सध्याची निवडणूक चालू आहे,
अंदाज तर काही कळत नाही काय आहे.
पण नेमकी हवा वातावरण कोणाचं आहे, काय वाटतं?
वातावरण तर सध्या पॅक आहे. काय वातावरण आहे?
वातावरण पॅक आहे, उन्हाळा वाढलाय, तर काय वाटतं तुम्हाला संभाजीनगरमध्ये कोणाची हवा आहे?
Wait and watch,
Wait and watch बघावं लागेल, पण समजा Wait and watch.
wait and watch.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तेच वाटतं, वेट अँड वॉच.
तुम्हाला
काहीच कोणाच्या मनातलं सांगू शकत नाही.
निर्णय घेणं अवघड आहे.
निर्णय घेणं अवघड आहे, पण सरळ सरळ समजा लढत आपण पाहिले,
नाही, आता निर्णय घेणं अवघड असं आहे की शिवसेनेचे दोन पक्ष झाले, कोणाला मतदान द्यावं हा पंचायत आहे, सगळ्या लोकांसमोर पंचायत आहे,
पंचायत आहे.
जर आपण पाहिलं तर शिवसेना दोन झाल्या, राष्ट्रवादी दोन सुद्धा झाल्या.
दोन झाल्या. त्यामुळं काय झालं की मतदार जो आहे ना तो संभ्रम आहे,
अच्छा, मतदार संभ्रमित आहे.
संभ्रममध्ये त्याला कोणाला मतदान करावं हेच त्याच्या पुढं प्रश्न पडला आहे.
कोण कोणाला निवडून द्या आणि कधी पार्टी फुटून जाईल पता नाही.
पण ज्या पद्धतीने समजा
आणि त्याच्यामुळं बघा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी मतदान देशामध्ये महा महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे, कारण मतदार संभ्रम आहे, कोणाला मतदान करावं हे त्याच्या पुढं प्रश्न पडला आहे सगळीकडं. कुठेही जा तुम्ही, आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी मतदान व्हायचं कारण काय आहे? कारण पक्ष राष्ट्रवादी फुटला, शिवसेना फुटली, त्यामुळे जे वोटर असतात एखाद्या पक्षाचे, त्या पक्षाला वोट द्यावं नाही द्यावं की त्याच्या दुसऱ्या पार्टनरला द्यावं जे फुटलेला आहे त्याला, तो एक असा मोठा प्रश्न पडला आहे.
पण नेमकं आता लोकसभा निवडणूक आहे तर कोणत्या मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे?
नाही, निवडणूक तर ही विकासाशिवाय पर्याय नाही.
Development,
आपल्या शहराचा विकास झाला असं वाटतंय,
आपल्या शहराचा विकास, इथं मेट्रो यायला पाहिजे, इथं बुलेट ट्रेन व्हायला पाहिजे, तर मोदीसारखे लोकच करू शकतील, दुसरं कोणीच करू शकणार नाही.
पण या मागच्या काही वर्षांमध्ये ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालाय का?
नाही, औरंगाबादचा विकास फार चांगला झालेला आहे. बाकीची शहरं जर तुम्ही बघितली, एकोणीसशे ऐंशीला सोलापूर, अहमदनगर, अकोला, धुळे, औरंगाबाद हे एकच साईजचे होते. आज औरंगाबाद कुठले कुठे गेले आहे? त्याचं कारण कारखाने वाढले आपल्याकडं, जायकवाडीचं पाणी येतं आहे, ठीक आहे, पावसाळ्यामुळं कधीकधी पाण्याचा साठा कमी होतो, पण औरंगाबाद त्या हिशोबाने भरपूर वाढलेलं आहे.
पण जर आपण पाहिलं तर शहरामध्ये आज बरेच
शहरामध्ये वाढ झाली पण खेडेगावामध्ये नाही आहे.
उमेदवार सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेत या निवडणुकीत चोवीसच्या, तर या गोष्टीकडे कसं पाहता?
हो हो, तो उमेदवार वाढल्यामुळे तर पंचायत आहे. <laughs> मेन रिझन तोच आहे ना.
म्हणजे सरळ सरळ सांगता येणार नाही की ह्या उमेदवाराचा होऊ शकतो विजय.
नऊ वाजता
आणि अं, काय झालेलं आहे की मतदार हा संभ्रम असल्यामुळं काय जातं की वोटिंगलाच जात नाही. त्याला वाटतं कोणाला वोट करावं. नोटा वापरण्यासाठी फार क्वचित सुशिक्षित लोक जातात फक्त. ग्रामीण भागामध्ये होईल वोटिंग, पण शहराची मला नाही सांगता येत.
अच्छा,
शहरामध्ये कारण सुशिक्षित समाज आहे, त्यामुळे तो वोटिंग कसा करेल.
जिल्ह्याचा खासदार कसा असला पाहिजे? सुशिक्षित असला पाहिजे, एज्युकेटेड असला पाहिजे.
सुशिक्षितच असला पाहिजे, सुशिक्षित असला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी विकासासाठी प्रयत्न करून जिल्ह्यासाठी, मराठवाड्यासाठी त्यांनी प्रयत्न. औरंगाबाद जिल्हा हे म्हणजे फक्त औरंगाबादपर्यंत मर्यादित नाही आहे, मराठवाड्याची राजधानी आहे. तर त्याला फक्त औरंगाबाद बघायचं नाही, त्याला पूर्ण मराठवाडा बघावा लागणार आहे.
मग तसा उमेदवार आहे का या निवडणुकीच्या रिंगणात? काय वाटतं?
कोणी कोणी दिसत नाही आहे,
उमेदवार नाही का?
तेवढा एज्युकेटेड दिसत नाही. काय वाटतं तुम्हाला?
कोणी दिसत नाही, कोणी दिसत नाही.
नाही नाही, बरोबर. उमेदवारच नाही तसं.
एक बी उमेदवार त्या पद्धतीचा नाहीये.
नाही.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तर वाटतं बा खैरे साहेब यावं.
खैरे साहेब यायला पाहिजे.
हा, यायला.
जर आपण पाहिलं तर खैरे साहेबांचा एकोणीसला फक्त काही मतांच्या फरकाने पराभव झाला होता.
ते हर्षवर्धन जाधवमुळे झालं ते.
तर मग आता या चोवीसला ती जागा भरून निघन का?
हा, भरून निघाल यावं.
काही जण म्हणतात संदीपान भुमरे यांची सुद्धा हवा आहे.
नाही नाही, भुमरे येणार नाही. भुमरेची काही गॅरंटी नाही.
आता या भुमरे आणि खैरे या दोघांच्या मध्ये पुन्हा एकदा जलील बाजी मारतील का?
भुमरेनं काय केलं? नाही नाही, भुमरेनं काहीच नाही केलं ना. पैठण तालुक्यात काय केलं? पाटाचे कामं तसेच पडले आजून, लोकांचे नुकसानी झाल्या, पाटाला पाणी सोडीत नाही टायमाला. हो, आता माहीच होती शेती आहे ना पैठणला, माझ्या शेतातून पाट गेलेला आहे, तर पाण्याचा प्रॉब्लेम आहे आम्हाला.
हम्म. पण त्यांचा जे मतदारसंघ आहे तेच लोकसभेला इकडे येत नाही.
ते काही नाही सांगू शकत, पण आता त्याच्याबद्दल तर आम्ही बोलू नाही
ते जालन्याला येतं.
पण यांचं मतदान तर आहे ना त्यांना.
शकत.
जर आपण आज जर आपण पाहिलं समजा खैरे आणि भुमरे यांच्यामध्ये जर लढत झाली तर मग पुन्हा एकदा जलील सुद्धा बाजी मारू शकतात.
हो ना, म्हणजे ती अडचण आहे आम्हाला. काय आपलं चंद्र चंद्रकांत खैरे येणार. हा, खैरे हे माणूस चांगला आहे आणि शिवाय ते त्याच्या काही घरी बी गेलं तरी तो एकदम भाषा चांगली वापरतो.
चंद्रकांत खैरे कशामुळे वाटतं बरं येतील म्हणून? अच्छा, पण पक्ष, नाव, चिन्ह इकडे गेलंय भुमरेंकडे.
जा ना, चिन्ह्यानं काय फरक नाही पडत, नावानं होऊ शकतं असं, चिन्हाचं काय नाही एवढं.
खैरे साहेब येतील असं तुम्हाला वाटतं?
हा, मला शंभर टक्के खात्री.
काय वाटतं बाबा तुम्हाला एकंदरीत या चोवीसच्या निवडणुकामध्ये संभ्रमात पडला?
आम्ही तर सगळे च संभ्रमात पडलेलो आहे. कोणाला काय करा काही कळतच नाही.
कशामुळे संभ्रम झाला बरं एवढा?
कशामुळे हे सगळे बीजेपी सगळी फुटाफट झाल्यामुळे संभ्रम झाला ना.
दोन दोन पक्ष झालेत म्हणून का?
मग काय, एका पक्षाचे दोन पक्ष झाले आणि दोन पक्षामध्ये सगळी फुटाफूट झाली.
हा, अच्छा.
हा, मग काय आम ते मतदानाला मतदानाला तेच वाटतं काय करावं, तेच संभ्रम झाला ना सगळा.
पण ज्या पद्धतीने विकास पाय व्हायला पाहिजे होता, मग मतदाराने माणूस पाहायला पाहिजे, पक्ष पाहायला पाहिजे की विकास पाहायला पाहिजे?
मग आता माणसानं ते माणूसच पाहिजे ना मतदार.
अच्छा,
मतदार जे मतदान करीन तर माणूस पाहूनच मतदान करेल.
काही काही जण पक्ष पाहतात, विकास पाहतात आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये.
हां, पक्ष बी पाहिजे आणि माणूस पण पाहिजे, दोन्ही पाहिजे.
अच्छा, मग ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे का कोणी असा एखादा माणूस चांगला हुशार एज्युकेटेड?
हां, आता याचं काही आपल्याला काही सांगता येणार नाही.
अच्छा, जिल्ह्याभरामध्ये कोणाची हवा आहे बरं, काय वाटतं? सांगता येणार ना?
आम्ही तर जिल्ह्याच्या बाहेर गेलोच नाही ना अजून.
अच्छा,
एवढ्या अवस्था संभाजीनगरच्या बाहेरच नाही गेलो तर काय कळणार आहे
ठीक.
संभाजीनगर.